महा जो गृह खी के सचिव रहते हैं जो ग्रह ग्रह मंत्री के उन्होंने एक चिट्ठी भेज के बताना चाहिए कि सलीम कुत्ता की मौत कब हुई और मैं आपको ऑथेंटिक बात कर रहा हूँ वीडियो में जो दिख रहा है वो सलीम मिया भाई ऐसा ना हो मुझे पता नहीं लेकिन सलीम कुत्ते का मर्डर 98 के अंदर हुआ है छोटा राजन के लोगों ने उसको छूट किया मारने वाले में रोहित वर्मा है मारने वाले में बालू ढाकरे है और संतोष शेट्टी बिलकुल घेईल मी कायदा सुविस्थेचा प्रश्न असेल त्या ठाण्याच्या तरुणीवर ज्या पद्धतीनं अन्याय झालेला आहे अत्याचार झालेला आहे एसआयटी जरी स्थापन झाली डीसीपीच्या अंडर तरी अजूनही या आरोपीवर तीनशे सात कलम टाकलेलं नाही कारण त्या आरोपीनं बेदरकार वाहन चालवण्याचं जे कलम आहे ते चुकीचं आहे बेदरकार वाहन चालवणं म्हणजे रस्त्याने स्पीडनी चालवणं कोणाला तरी उडवणं असं पण यांनी उडवून पुन्हा रिवर्समध्ये गाडी घेऊन त्या मुलीला फ्रॅक्चर केलेलं आहे त्यामुळे याच्यात कलम पोलीस हे जाणीवपूर्वक आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत कोणतरी राज्याचे एमएसआरडीसीचे सेक्रेटरी अनिल गायकवाड त्यांचा मुलगा तो आहे त्याचे काही व्यावसायिक हितसंबंध ठाण्यामध्ये गुंतलेले आहे आणि असं असताना त्या मुलीच्या चारित्र्यावर सुद्धा संशय चारित्र्यावर सुद्धा बोललं जाते आहे मात्र ही चुकीची गोष्ट जो गुन्हा घडला त्याच्यावर कारवाई व्हावी त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आता आज जे कलम दाखल केले याच्यावर सहज जामीन होऊ शकतो पोलिसांनी असे कलम टाकले की त्याचा सहज झाले जामीन होईल परंतु तीनशे सात कलम अजूनही पोलिसांनी टाकलेलं नाही पहा हे महाराष्ट्र हे काय कोणाच्या घरचं गाव नसतं कोणतंही ठाणे असेल कोणाचं घरचं नाही आहे ते या महाराष्ट्रातील जनतेचं आहे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याचं राज्य आहे म्हणून कायद्याच्या पद्धतीनंच कारवाई करावी लागेल लक्षा <laughs>